श्रोते हो नमस्कार. जिज्ञासा या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. गेल्या आठवड्यात आपण औषधांचं विज्ञान सुरू केलं. या मालिकेचा पुढील भाग औषध निर्मिती हा आहे. यासाठी आज आपण पुन्हा एकदा बोथरा सरांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलंय. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, जे औषधाचं विज्ञानामध्ये आपली औषध निर्मिती ही कशा प्रकारे होत असते?
औषध निर्मितीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि प्राथमिक टप्पा जो आहे ते त्याच्यावरचं संशोधन. संशोधन हे छोट्या पातळीवर प्रयोगशाळांमध्ये होतं आणि या प्रयोगशाळामध्ये औषधांना चांगले गुण असतात, कुठलेही आजार बरी करण्याची क्षमता ही सगळ्यात चांगली आहे आणि त्यांचे जे साईड इफेक्ट हे कमीत कमी आहेत, अशा औषधांना त्याच्यामधून घेतलं जातं. आणि फार्मसीमधले अभ्यासक्रमातील जे वेगळे वेगळे विषय आहेत ते सगळेजण हातात हात घालून काम करतात. उदाहरणार्थ फार्मास्युटिकल केमिस्ट्रीमध्ये संशोधन होतं. जर तो नैसर्गिक स्रोतपासून असेल तर फार्मॅकोग्नोसी या विषयातली तज्ज्ञ त्याला त्याचं जी वनस्पती असेल ते वनस्पती त्याच्यापासून तिचं जो अर्क काढायचा या सगळ्या गोष्टीवरचं संशोधन होतं ना, त्या अर्कमध्ये पृथक्करण करून त्याच्यातलं जे सगळ्यात चांगला महत्त्वाचा घटक कुठला ते करतात. त्याच्यानंतर एक ॲनालिसिस नावाचा भाग असतो की त्याच्यामध्ये जो घटक आपण घेतला आहे तो त्याचं प्रमाण किती आहे, नेमकं तो तोच आहे का, त्याचं रासायनिक गुणधर्म हे काय आहेत, हे सगळं ते तपासणी करतात. नंतर एक विभाग आहे त्याचं नाव आहे फार्मॅकोलॉजी. त्याच्यामध्ये सुरुवातीला प्राण्यांवर त्याची तपासणी होते. प्राण्यांमध्ये विविध आजार निर्माण केले जातात आणि ते आजार निर्माण केल्यानंतर ते आजारांवर या नवीन औषधाचं काम कितपत चांगलं आहे हे सगळं बघितलं जातं. आणि हे बघितल्यानंतर जेव्हा आपल्याला खात्री पडते की हे औषध आता चांगल्यापैकी आहे, याच्यामध्ये कुठल्याही पर्टिक्युलरली आजाराला दुरुस्त करायची क्षमता खूप चांगली आहे, औषधांवर अजून पुढचे परीक्षणं होतात. त्याच्यानंतर पुढचं त्याची टप्पा होते, त्याला इंग्रजीमध्ये क्लिनिकल ट्रायल म्हणतात. क्लिनिकल ट्रायल म्हणजे मग माणसांवर टप्प्याटप्प्यामध्ये, अगदी सुरुवातीला अगदी कमी माणसांवर आणि नंतर जास्तीत जास्त माणसांवर त्याच्यावर निरीक्षणं केली जातात त्या आजारांना देऊन. आणि मग जेव्हा हे औषध लक्षात येतं की हे काम करू शकतं तर त्या काळामध्ये मग ते औषध आपल्याकडे येतात. आपल्याकडे हे जेव्हा औषध निर्माण झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते द्यायचं कसं. मागच्या भागामध्ये आपण चर्चा केली की आपण नुसती पावडर खाऊ शकत नाही औषधाची, तर मग आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यात संयुक्तिक सगळ्यात चांगलं फॉर्म्युलेशन जे बनवता येईल ते बनवण्याचा प्रयत्न करतो. मग त्याची टॅबलेट म्हणजे गोळ्या असतील, मग कॅप्सूल असतील किंवा त्याचे इंजेक्शन असतील किंवा सगळ्या प्रकारचे असतील किंवा सिरप्स असतील, तर ते कुठलं त्याला जास्तीत जास्त संयुक्तिक राहील, घेणाऱ्यांकरता सगळ्यात चांगलं काय राहील, डॉक्टरांना ते देताना सगळ्यात सोपं काय जाईल आणि ते औषध घेताना बाकीचे काही अडचणी येणार नाहीत, या सगळ्याचा विचार करून मग फॉर्म्युलेशन नावाचं जे डिपार्टमेंट आहे, फार्मास्युटिक्स हा विभाग आहे, ते त्याचं करतं फॉर्म्युलेशन. आणि एकदा हे सगळे टप्पे पूर्ण झाले की मग मात्र त्याचा जो भाग आहे तो विविध ज्या अधिकृत संस्था असतात, ज्या उच्चस्तरीय संस्था असतात, ज्याला आम्ही रेग्युलेटरी एजन्सीज म्हणतो, त्यांच्याकडे सबमिट होतं. त्यांच्याकडे जे तज्ज्ञ आहेत ते चेक करतात आणि मात्र मग त्या औषधाला परमिशन मिळाल्यानंतर, परवानगी मिळाल्यानंतर मग हे औषध त्या त्या कंपनी, ज्या ज्या कंपनीमध्ये त्याचं सगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, असे लोक मग त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग सुरू करतात. मग टॅबलेट असेल, कॅप्सूल असेल किंवा सिरप असतील, हे लोक बनवण्याला सुरुवात करतात. बनवताना देखील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नेमकं ते सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात उपयुक्त कसं होईल त्याच्याकरता प्रयत्न असतात. मग त्याच्याकरता ते किती वेळामध्ये त्याला विरघळलं पाहिजे, किती वेळामध्ये त्याचं शरीरामध्ये, त्याचं रक्तामध्ये त्याचं अभिसरण झालं पाहिजे, चांगल्यात चांगल्या कशा प्रकारे होईल, त्याच्याकरता हे सगळे लोक काम करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नुसतं ते औषध बाहेर देऊन चालणार नाही, ते औषध नेमकं किती दिवसानंतर एक्सपायर होऊ शकतं त्याचा आधीच अभ्यास झालेला असायला पाहिजे. कारण एक्सपायर झाल्यानंतर रुग्णाला माहीत नाही पडणार की ते औषध आज एक्सपायर झाले म्हणून.
बरोबर आहे.
तर त्याच्यावरची आधीच तयारी सगळी करून घ्यावी लागते आणि त्याला टेंटेटिव्हली एक एक्सपायरी तारीख, एक्सपायरीचा असा नियम आहे की ते औषध जे गुणधर्म आहेत आणि जे मूळ द्रव्य आहेत त्याचं एका क्षमतापेक्षा जेव्हा कमी त्याचं उपलब्धता त्याच्यात असेल, बाकीचे जर घटक ते खराब झाले असतील तर मग त्याची एक्सपायरी डेट द्यावी लागते. आणि ती एक्सपायरी डेट दिल्यानंतर हे सगळं झाल्यानंतर मग त्या पद्धतीचं हे तयार करून मग ती मार्केटमध्ये येतात.
सर, ही जी प्रक्रिया सांगितली याची कमीत कमी आणि जास्तीत जास्त वेळ कशी ठरते किंवा कितपत असते?
सगळ्यात जास्त वेळ जी असेल ती संशोधनापासून तर जेव्हा मार्केटमध्ये पहिल्यांदा जे मी म्हटलं क्लिनिकल ट्रायल्स होतात, तर त्या क्लिनिकल ट्रायलपर्यंत येताना बऱ्याचदा त्याचे कमीत कमी 4-4, 8-8, 10-10 वर्ष लागतात.
बापरे.
आणि त्याच्यामुळे जे नवीन औषधं येतात बाजारामध्ये त्यांची किंमत ही जास्त असते, कारण त्याच्यावर जो संशोधनाचा खर्च लागलेला आहे, जो वेळ गेलेला आहे आणि एवढ्या सगळ्या टीम काम करतायत, प्रत्येक डिपार्टमेंट आपला आपला भाग त्याच्यामध्ये घेतो आहे, तर या सगळ्यांना जो वेळ लागतो, जो पैसा लागतो, जो श्रम लागतो आणि त्याच्याकरता जे मशीन लागतात, या सगळ्यांच्याकरता जेव्हा तो नवीन येतो त्याच्यामुळे त्याची किंमत खूप जास्त असते, कारण तो त्यावेळेस पेटंटेड असतो नवीन असल्यामुळे. आणि पेटंट असल्यामुळे त्या कंपनीच्या जेवढी त्याच्यावर खर्च झालेला आहे तो खर्च निघण्यासाठी म्हणून त्याची किंमत खूप जास्त असते. हळूहळू त्याची जास्त वर्ष झाल्यानंतर जेव्हा किंमत रिकवर व्हायला लागते तर काही वर्षानंतर ते पेटंटचे जे आहेत ते पेटंट शिथिल होतात. शक्यतो 15 वर्ष हा नियम आहे. 15 वर्षानंतर बरेचसे पेटंट हे शिथिल होतात आणि ते झाल्यानंतर दुसऱ्या त्याची प्रतिकृती बनवू शकतात आणि त्याच्यामुळे मग किमतीत कमी होऊ शकते, पण तोपर्यंत मात्र त्याची किंमत ही अतिशय जास्त असते.
सर, ती आता किमतीवरूनच जे आपण आता मार्केटमध्ये माननीय पंतप्रधानांनी नवीन औषधं जी म्हणतात की जे पेटंट नाही आहेत अशी औषधं विक्रीसाठी आणली आहेत, त्याच्यामधलं जे कंटेंट किंवा ज्याच्यातला जो असणारा आवश्यक असणारा घटक तो तसाच राहतो किंवा नाही?
हो, तो तसाच राहतो. जेव्हा आपण म्हणतो जेनेरिक हा शब्द वापरला जातो, तर जेनेरिक म्हणजे काय की उदाहरणार्थ सगळ्यात जास्त वापरली जाणारी आहे पॅरासिटामॉल, ज्याला आपण डोकेदुखीसाठी वापरतो.
जेनेरिक. हां,
तर पॅरासिटामॉल जेव्हा समजा असं आपण गृहीत धरू की पहिल्यांदा कोणीतरी कंपनीने बनवली, मग त्या पॅरासिटामॉलचा तो काही ब्रँड देतो. आता मार्केटमध्ये बरेचसे ब्रँड आहे जे फेमस आहेत. तर हे लोक जेव्हा ब्रँड बनवतात तर ते ब्रँड करताना काही गोष्टी असतात त्यांच्या, ते त्यांच्या क्वालिटीवर तेवढं लक्ष देतात, त्यांचं मार्केटिंग करतात, त्याच्यानंतर अजून बाकीच्या सगळ्या गोष्टी बघतात आणि त्या सगळ्या ब्रँड करतात त्याच्याकरता त्यांनी जे कष्ट घेतलेले असतात म्हणून त्यांची ती किंमत असते. बऱ्याचदा ते डॉक्टरांना त्याचं ज्ञान द्यायचा प्रयत्न करतात. पॅरासिटामॉलचं तर गरज नाही आहे ज्ञान द्यायची, पण समजा अतिशय नवीन असा कुठलं तरी औषध आलं आहे तर ते औषध आल्यानंतर डॉक्टरांना पण त्याची माहिती द्यायला त्यांचे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह जातात आणि या सगळ्या गोष्टीमुळे त्याचे जे चांगले गुणधर्म असतील ते लोकांना पटवणे वगैरे याच्यामध्ये त्यांची बरीचशी किंमत जाते आणि म्हणून मग ते त्या ब्रँडच्या करता ते त्यांची किंमत ठेवतात.
बरोबर.
पण हळूहळू जसं जसं सगळ्यांना ह्या औषधाबद्दल माहिती व्हायला लागते मग त्या ब्रँडची एवढी गरज उरत नाही. मग ब्रँड जी कंपनी असते तिला ब्रँडच्या सगळ्या गोष्टी मेंटेन करण्यासाठी, त्या तशाच पुढे नेण्यासाठी मग त्यांना ती किंमत लागते. पण जेनेरिकमध्ये ते जसं आपण पॅरासिटामॉलचं क्रोसिन हे नाव बघितलं किंवा कालपोल हे नाव बघितलं तर याच्यामध्ये आपण पॅरासिटामॉल या नावानेच ती गोळी येईल, त्याच्यामुळे त्या कंपनीला त्याच्या खास नावाने विकण्यासाठी काही जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही आणि म्हणून त्यांचा खर्च कमी होईल. म्हणून अशा संकल्पनेमुळे हे जेनेरिक औषधं त्याच्यावर जास्त माननीय पंतप्रधान यांनी भर दिलेला आहे की त्याच्यामुळे ती किमतीमध्ये भरपूर जी कमी होईल, की जो मार्केटिंगची कॉस्ट आहे, जी त्या मेंटेनन्सची कॉस्ट आहे ती कमी होईल. आपला एक दुसरा प्रश्न त्याच्यात होता की याच्यावर क्वालिटीचं काय होईल, तर क्वालिटीचं फरक पडायला नको, कारण आपल्याकडे जी यंत्रणा आहे, रेग्युलेटरी एजन्सी ज्याला म्हणतो, आपल्याकडे त्या रेग्युलेटरी यंत्रणेचं त्याच्यावर लक्ष असतं, त्यांचे नियम असतात की हे औषधं याच पद्धतीने बनली पाहिजे, याच्यामध्ये जे मूळ घटक आहेत ते मूळ घटक, मूळ गुणद्रव्य त्याच्यामध्ये काही बदल व्हायला नको. त्यांचं जे शरीरामध्ये किंवा रक्तातलं प्रमाण आहे ते जे दुसरे औषधं आहेत जे ब्रँडेड आहेत त्यांच्यासारखंच यांचं पण रक्तामध्ये प्रमाण असायला हवं. जसं त्यांनी काम केलं तसंच यांनी पण काम करायला हवं. फक्त यांची किंमत एवढ्यासाठी कमी असायला हवी की त्यांच्यावरचा जो खर्च आहे मार्केटिंगचा, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचा, ब्रँडिंगचा, जाहिरातीचा, तर हे खर्च तो येत नसल्यामुळे ती किंमत कमी व्हावी, पण क्वालिटीला तडजोड न करता ही किंमत कमी व्हावी, अशा स्वरूपाचं हे जेनरिक औषधं असतात.
नाही, जनरिक औषधाबद्दलचे गैरसमजच भरपूर आहेत म्हणून हा प्रश्न विचारावा वाटला.
नाही नाही, धन्यवाद.
सर, आता ज्या औषधांची निर्मिती आपण म्हणतो त्याच्यात आकारावरून सुद्धा गोष्टी ठरल्या जातात, त्या नेमक्या कशा असतात ना औषध निर्मितीमध्ये?
हो. आकारावरनं म्हणजे आता समजा लहान मुलांकरता द्यायचं तर आपल्याला त्याला शक्यतो सिरप देतो. जर ती गोळीच, मी जसं मागे म्हटलं की काही काही औषधं जी आहेत त्यांना अतिशय कमी, ज्याला आपण म्हणतो की अत्यंत जास्त क्षमतेची असतात, की अगदी 2 मिलीग्रॅम किंवा 5 मिलीग्रॅम जरी घटक असेल तरी ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. मग अति 2च मिलीग्रॅमची जर गोळी असेल आणि त्याला आपण 500 मिलीग्रॅमचं बाकीचे टाकून जर बनवलं तर तिचं मग ती साईज उगीचच मोठी होईल.
पण जर त्याचं घटकद्रव्यच औषध आपल्याला समजा उदाहरणार्थ पॅरासिटामॉल आहे, तो 500 मिलीग्रॅम कमीत कमी घ्यायलाच लागतो. मग 500 मिलीग्रॅम घ्यायचा असेल आणि त्याच्यामध्ये ती गोळी बनवण्यासाठी, टॅबलेट बनवण्यासाठी इतर घटक आपण जेव्हा मिक्स करू तर ती गोळी जवळजवळ 600, 700, 800 ग्रॅमची होते. तर त्या पद्धतीने ती ठरवली जाईल की जर 2च मिलीग्रॅमची गोळी आहे तर त्याच्यामध्ये बाकीचे घटक एक 10, 20, 30% आपण गृहीत धरले तर मग ती गोळी त्या पद्धतीने लहान असेल. आणि जर त्याच्यामध्ये घटकद्रव्याची हे जर जास्त लागणार असेल आणि हा जो डोस जो आहे, मी जसं म्हटलं की काहींना 2 मिलीग्रॅम पाहिजे, काहींना आपल्याला 500 मिलीग्रॅम द्यायला लागतो, तर हा डोस जो आहे तो आपण जे आधी अभ्यास केला क्लिनिकल स्टडीज त्याच्यावरनं आणि प्राण्यांवर जो प्रयोग केला त्याच्यावरनं आपल्याला डोस कळला आणि तो डोस एका दिवसातून कितीदा द्यायचं हे पण कळलं आपल्याला, कारण त्याचं रक्तातलं प्रमाण जेव्हा कमी व्हायला लागतं तेव्हा आपल्याला दुसऱ्यांदा तो देणं आवश्यक आहे. तर रक्तातलं प्रमाण कमी होताना आपण जेव्हा ते बरोबर दुसऱ्यांदा देतो तर तो अभ्यास झालेला असल्यामुळे आपल्याला वरून सूचना येतात की दिवसातून 3दा घ्या, हे दिवसातून 2दा घ्या, कारण 6 तासानंतर किंवा 4 तासानंतर ते रक्तातलं प्रमाण कमी होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती दुसरी गोळी घेणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारचं जेव्हा आपण ही सगळी माहिती वापरली जाते तर त्याप्रमाणे त्यांचा आकार ठरतो की जर घटकद्रव्य 2च मिलीग्राम लागणार आहे किंवा 10 मिलीग्राम लागणार तर गोळी त्या पद्धतीने बनेल आणि 500 मिलीग्राम असेल तर त्या पद्धतीने बनेल, कॅप्सूल असेल तर त्याच्यामध्ये पण छोटी किंवा मोठी कॅप्सूल बनेल, लिक्विड असेल तर त्या पद्धतीने सिरप बनतात. तर अशाप्रमाणे त्यांचे आकार ठरतात.
सर, औषध निर्मितीचा जो गैरसमज आहे की औषधं काही कंटेंट आपल्या रोजच्या घरातल्या गोष्टीपासून बनलेला असलो त्यामुळे त्या गोष्टी घेतल्या की आपला आजार बरं होईल, असा एक गैरसमज असतो म्हणजे घरगुती उपचारामध्ये.
नाही, घरगुती उपचार आणि औषधांचा तसा तर काही संबंध नाही. घरगुती उपचार काही लोक म्हणतात, जसं समजा ताप करतात ते आपण साईडला केले तर ठीक आहे, पण आपण जसं मागच्या भागामध्ये चर्चा केली, ताप पण येण्याला भरपूर कारणं आहेत. आणि मी विचार केला की नाही नाही, मला भरपूर काही समजतं, मला ताप आलाय, मी घरगुती उपाय घेतो किंवा हे घेतो किंवा घरगुतीप्रमाणे जे काही सांगितलं असेल त्याप्रमाणे मी घेतलं, पण मला नेमकं ताप आहे कुठल्या तरी इन्फेक्शनचा, मग तो ताप माझ्या घरगुती उपायाने जाणार नाही.
बरोबर.
घरगुती उपाय कदाचित मला थोडासा ताप कमी करायला जर खरंच खूप इफेक्टिव्ह असतील तर कदाचित तो मदत करतील, पण माझं इन्फेक्शन दूर नाही करणार. त्याच्यामुळे माझं काम काय आहे की मी आधी त्याला तपासणी करून घेईल की माझा ताप जो आहे तो मलेरियाचा तर नाही, तो टायफॉईडचा तर नाही, किंवा तो अजून इतर कुठला दुसऱ्या इन्फेक्शनचा तर नाही. आणि मग सोबत ॲडिशनल म्हणून आपण ते वापरलं, समजा डॉक्टरांची हरकत नसेल आणि ते जर आपल्या औषधांवर त्याचा काही फरक पडत नसेल तर मात्र त्याला हरकत नाही. पण जर त्याच भ्रमात राहिलो की मला घरगुती उपचारांमुळे आता माझा ताप ठीक होणार आहे आणि मी त्याचं इन्फेक्शन करता जे काही अँटीबायोटिक असेल, अँटीबॅक्टेरियल असेल ते घेतलंच नाही, तर मग तो रोग बळावत जाण्याची शक्यता मोठी आहे.
सर, यामध्ये आता औषधांच्या प्रकारामध्ये आपण औषध निर्मितीचं आलो. आता तुम्ही अँटीबायोटिक म्हटला किंवा हे म्हटला, याच्यातला काय फरक असतो का निर्मितीमध्ये नावाप्रमाणे? म्हणजे अँटीबायोटिक बाबा शरीराच्या झालेल्या बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा व्हायरल इन्फेक्शन झाले.
निर्मिती म्हणजे सुरुवातीची निर्मिती, जशी अँटीबायोटिकचाच अर्थ असा आहे की बॅक्टेरियांनी दुसऱ्या बॅक्टेरियांपासून बचावण्यासाठी बनवलेलं ते प्रतिजैविक आहे. आणि ते प्रतिजैविक जे आहे ते बॅक्टेरिया बनवतात. जेव्हा आपल्याला माहीत पडलं, सगळ्यात आधी सुरुवातीला ते अलेक्झांडर फ्लेमिंग होते, त्यांना ते लक्षात आलं, मी ठेवलेला एका पावावर जो फंगस आला त्या फंगसमधून जे काही उडालं त्याच्यावरनं काही बॅक्टेरिया तिथे वाढू नाही शकले, त्यांची निर्मिती नाही झाली. तर त्यावरनं जे आलं की हे कुठेतरी या बॅक्टेरियांमध्ये दुसऱ्या बॅक्टेरियाला मारण्याची क्षमता आहे, मग त्याचा आपण वापर करतो. तर ते आता जे बनवतात आपल्याला जेव्हा माहीत पडलं तर त्याला तसेच बॅक्टेरियांना आपल्याला ग्रो करून त्याची फर्मेंटेशन वगैरे करून त्या बॅक्टेरियाला कसून आपण बनवतो आणि त्याचं नोबेल मिळालं फ्लेमिंगना. आणि त्याच्यानंतर जे महत्त्वाचं नोबेल मिळालं त्याच्यामध्ये फ्लोरी आणि चेन नावाचे दोन शास्त्रज्ञ होते, त्यांनी ते पेनिसिलिन नावाचं घटक त्याला सेपरेट कसं करायचं हा त्यांनी शोध लावला.
हां.
ते खूप महत्त्वाचं होतं, कारण पेनिसिलिन बनतं हे समजलं, पण पेनिसिलिनला सेपरेट कसं करायचं, तर हे जेव्हा सेपरेशन तशाप्रमाणे आता फर्मेंटेशनसाठी भरपूर कंपनी काम करतात की ते असे प्रकारचे अँटीबायोटिक जे बॅक्टेरियापासून बनतात त्यांना सेपरेट करतात, त्याचं शुद्धीकरण करतात आणि मग गोळ्या तर ज्या आहेत फॉर्म्युलेशन मात्र ते आपल्या नेहमीच्या पद्धतीने बनतात. मग ती पॅरासिटामॉलची गोळी असेल किंवा अँटीबायोटिकची गोळी असेल, ह्या मात्र गोळ्याची पद्धत सारखीच बनवायची.
हे फॉर्म्युले ठरतात कशा पद्धतीनं सर?
फॉर्म्युले जे ठरतात त्याच्यामध्ये खूप असं गहन असं शास्त्र आहे की नेमकं आपल्याला समजा तोंडावाटे जी गोळ्या घ्यायच्या आहेत तर ती तोंडावाटे घेतल्या पाहिजे. तोंडावाटे घेतल्यानंतर आपल्याला ती पोटात ती विरघळली पाहिजे, कारण ती विरघळली नाही तर औषध बाहेर येणार नाही. तर ती पोटात एका वेळेच्या आत जेवढ्या लवकर होईल तेवढ्या विरघळली पाहिजे. आणि ती लवकर विरघळण्यासाठी बनवल्यानंतर ती असं पण बनायला नको की ती रस्त्यातच फुटेल, तुकडे पडायला लागले. ती तुकडे पडलेले आपण मेडिकलवाल्याकडनं घेणार नाहीत.
बरोबर.
ती न तुटता चांगल्या सिच्युएशनमध्ये आपण जोपर्यंत तोंडाद्वारे घेत नाही तोपर्यंत ती चांगली पाहिजे. आणि एकदा पोटात गेल्यानंतर ती जेवढ्या लवकर विरघळेल, जेवढ्या लवकर ती आपली औषधं रक्तामध्ये पाठवेल तेवढी सगळ्यात चांगली ती. आणि अशा प्रकारचं जेव्हा सुरू झालं मग त्याच्याकरता जे औषध आहे त्या औषधाचं आणि त्याच्याकरता हे सगळे जे घटक होतात त्याला आम्ही एक्सिपियंट शब्द वापरतो. तर हे एक्सिपियंट आणि घटक यांची एकमेकांमध्ये काही रिॲक्शन व्हायला नको, कारण तर तशी जर झाली तर मग कदाचित त्या घटकांमुळे आपला जो मूळ घटक आहे तो खराब होईल. आणि ते सगळं बघून जे सगळे चांगले औषधं जे बनतात त्याच्यामध्ये ही सगळी काळजी घेतली जाते की जे ड्रग आणि त्याला आम्ही एक्सिपियंट म्हणतो, ड्रग म्हणजे औषध आणि एक्सिपियंट म्हणजे हे जे अतिरिक्त घटक असतात जे आपल्याला गोळी बनवायला कामात येतात, तर यांची रिॲक्शन नको व्हायला.
बरोबर.
त्याच्याकरता त्यांनी जे मी म्हटलं की एका वेळेच्या आत त्यांनी आपल्याला तो विरघळली पाहिजे, एका वेळेच्या आत त्यांनी ते रक्तामध्ये त्याचं प्रसरण केलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये विचार करून टाकल्या जातात. आणि मग त्याच्यामध्ये अजून भरपूर प्रकारचे नवीन येत आहेत की ते गोळी समजा आता जसं म्हटलं की मी एका दिवसातून 3दा घ्यायला पाहिजे, कारण ते 4 तासानंतर त्याचं रक्तातलं प्रमाण कमी होतं. रक्तातलं प्रमाण कमी झाल्यानंतर ते तेवढं तेवढं ठेवणं आवश्यक आहे.
गरज आहे.
मग ती दिवसातून 3दा घेणं कदाचित मी विसरेन. मग आमचे संशोधन त्याच्यावर काम करतात की आपण अशी गोळी बनवू शकतो का की ती जे 3 तासात रक्तातलं प्रमाण कमी होत होतं त्याच्याऐवजी ते दिवसभर 12 तास कमीत कमी तसं राहील.
बरोबर.
मग आपण दिवसाला एकच गोळी देऊ त्याची. मग त्याचे वेगळे वेगळे प्रकारचे तसे गोळ्या किंवा फॉर्म्युलेशन सुरू झाले. नंतर अजून आमच्या लोकांच्या लक्षात आलं की काही जे अडचणी होतात, उदाहरणार्थ महिलांकरता गर्भनिरोधक गोळ्या, त्या जर वेळेत घेतल्या नाही गेल्या, कधी त्याच्यामध्ये खंड पडला तर मग त्याच्यामध्ये गर्भधारणाची भीती राहत होती. मग अशामध्ये नेमकं काय करायचं, तर संशोधकांनी काम केलं की आपण जर त्याला एका विशिष्ट पद्धतीने जर दिलं आणि ते जर शरीरात त्याचं इंजेक्शन स्वरूपात किंवा टोचून दिलं किंवा त्याची एक वेगळी प्रकारची गोळी केली तर ती महिनाभर किंवा हे करते, कारण ही रोज घ्यायची गोळी होती, तिच्याऐवजी महिनाभर ती चालणार किंवा 2 आठवडे चालणार.
बरोबर.
तर अशा प्रकारचं संशोधन सुरू होतं की जेणेकरून डॉक्टरांना, पेशंटना, सगळ्यांना ती जास्त सोयीचं कसं होईल, तर अशा प्रकारचं संशोधन आणि ते नेहमी सुरू असतं.
सर, याबाबत आता आपण फॉर्म्युलेशनबद्दल सांगत होता. यामध्ये जैवतंत्रज्ञान जे आता येऊ घातलंय किंवा आलंय, याचा त्या औषध निर्मितीवर कसा परिणाम होतो?
हो. मी मागे बोललो ना की ज्या भागामध्ये आपली जो झाला की जो जैवतंत्रज्ञान आहे, जैवतंत्रज्ञानामुळे आता आपल्याला नवीन नवीन हे माहीत होतंय की अजून शरीरामध्ये किती प्रकारच्या जागा आहेत की जिथे अजून आपल्याला औषधं आपली काम करू शकतील. आणि त्याच्याकरता म्हणून जे जैवतंत्रज्ञानाचा फायदा घेतल्यानंतर जैवतंत्रज्ञानामध्ये आपण नवीन नवीन औषधं बनवतो. एक खूप म्हणता येईल की सोपं असं उदाहरण दिलं की आता जसं आपण अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीबायोटिक्सबद्दल बोललो, ते जैवतंत्रज्ञानामुळे, कारण आपण बॅक्टेरियाकडनं त्याला बनवून घेतोय.
हो.
बॅक्टेरिया म्हणजे आपली फॅक्टरी त्याच्याकरता.
हो.
तसंच काय झालं की सुरुवातीला जेव्हा लक्षात आलं की डायबिटीस नावाचा आजार आहे आणि त्याच्यामध्ये काही लोकांना इन्शुलिन अजिबातच होत नाही आणि त्या इन्शुलिन दिल्याशिवाय पर्याय नाही. मग त्या काळात शास्त्रज्ञांनी त्याला वेगळ्या वेगळ्या प्राण्यांच्या अवयवातून पॅनक्रियाज आहे त्याच्यामधून आपल्याला इन्शुलिन काढायचं सुरू झालं आणि मग त्याच्याकरता खूप प्राणी लागायला लागले आणि ते जे प्राणीज इन्शुलिन होतं ते बऱ्याचदा मानवासाठी रिॲक्शन येत होत्या आणि त्याच्यामुळे अडचणी यायला लागले की आता काय करावं. मग जीवतंत्रज्ञानात लोकांनी शोधलं की आपण माणसासारखंच इन्शुलिन बॅक्टेरियाकडनं बनवून घेऊ शकतो. मग ते बॅक्टेरियाच्या याच्यामध्ये तसा DNA टाकून बॅक्टेरियाकडनंच आपण इन्शुलिन घेतो. आता आपलं बरंचसं इन्शुलिन आहे त्याला ह्युमन इन्शुलिन म्हणतो.
हां.
मग ह्युमन इन्शुलिन कसं आणणार? ह्युमन इन्शुलिन करता आपल्याला तर मग माणसातून काढावं लागेल.
बरोबर.
पण माणसातून न काढता आपल्याला हे जे जैवतंत्रज्ञान आहे त्या जैवतंत्रज्ञानामधून आपल्याला इन्शुलिन मिळतं.
हां. म्हणजे औषध निर्मिती ही जैवतंत्रज्ञानामुळे एकदम सोपी झाली आहे त्याचा.
हा, म्हणजे काही गोष्टींमध्ये सोपी झाली. मुळात जे आता जसं पॅरासिटामॉल आहे ते जीवतंत्रज्ञानाने येऊ शकत नाही, त्याला आपल्याला रासायनिक प्रक्रियाच करावी लागेल.
पण अँटीबायोटिक मात्र जीवतंत्रज्ञानाने येतील. जे बाकीचे आहेत आपल्याकडे बरेचसे दुसरे आहेत, उदाहरणार्थ लोक स्टेरॉइड म्हणतात. स्टेरॉइड जीवतंत्रज्ञानामुळे थोडे अवघड आहेत, पण आपल्या रासायनिक पद्धतीने आहेत. तर आपल्याला या सगळ्या पद्धतीमधून जी चांगली पद्धत आहे ती आमचे लोक वापरतात, जी औषध निर्मिती क्षेत्र आहे त्याच्यामधून. आणि त्याच्यामधली जी चांगली चांगली पद्धत असेल, ज्याच्यामध्ये चांगल्यात चांगलं चांगलं प्युअर प्रॉडक्ट मिळत असेल आणि कमी खर्चात कमी श्रमात मिळत असेल, ती घ्यायचा प्रयत्न करतात आणि त्याप्रमाणे मग ते उपलब्ध होतं.
सर, आता आपण जैवतंत्रज्ञान आणि त्याच्या पुढला आत्ता आलेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा आणि औषध निर्मितीचा कसा संबंध येतो का?
हो, तसं येतोय ना. आर्टिफिशियल इंटेलिजन्सने काय होतंय की आपल्याकडे 2000च्या सुरुवातीपासून एक मोठं जगात काम सुरू झालं, त्याचं नाव होतं ह्युमन जिनम प्रोजेक्ट. या ह्युमन जिनम प्रोजेक्टमध्ये शरीरातल्या विविध जीन्स आणि त्यांच्याद्वारा जे शरीरातले प्रथिनं निर्माण होतात त्यांची कामं, याच्यावर खूप काम झालं. मग एवढं मोठं काम आहे की ते कुठल्याही एका माणसाला किंवा इवन ग्रुप, ज्याला मोठ्या ग्रुपला, अत्यंत हुशार लोकांच्या ग्रुपला पण शक्य नाही की प्रत्येक प्रथिनं काय असतं, कुठे असतं, कसं असतं, त्याचं स्ट्रक्चर काय, ते काय काम करणार. मग हेच आपण सगळं कम्प्युटरमध्ये दिलं आणि आता त्याच्यावर संशोधन सुरू होत आहे की समजा एखादं रसायन असेल नवीन आणि ते या प्रथिनाला त्याच्यावर त्या प्रथिनासोबत ते जुळू शकतं का, कारण ते जुळल्यानंतरच आपल्याला प्रक्रिया पुढे होते, ज्याला आपण कुठल्याही प्रकारचं इफेक्ट म्हणतो की आपल्याला म्हणतो की ताप कमी करायचा आहे, मग ते पॅरासिटामॉलने कुठल्या तरी ठिकाणी त्याचं काम केलं पाहिजे कुठेतरी जाऊन. तर ते काम बाहेरून आपण आता चेक करतात लोक की हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे ही जी माहिती आहे ही कम्प्युटरमध्ये प्रोसेस होते आणि त्या प्रोसेसमधून मग माहीत पडतं की हे कदाचित रसायन या प्रथिनासोबत त्याचं काहीतरी इंटरॅक्शन होऊ शकते आणि ती इंटरॅक्शनप्रमाणे आपल्याला कदाचित असा इफेक्ट मिळू शकतो. तर अशा स्वरूपाचं काम आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सने सुरू झालं आहे आणि त्याच्यामुळे होईल असं की अजून जे औषधं आहेत ते अजून जास्तीत जास्त उपलब्ध होण्याची शक्यता आहे. असे काही दुर्धर आजार आहेत की ज्याच्याकरता अजूनही औषधं नाहीत, तर अशाकरता मात्र कदाचित या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला औषधं मिळू शकतील.
म्हणजे परिणाम सुद्धा AI मुळे आपल्याला लवकर मिळतील.
अंदाज आपल्याला येईल की असं असं कदाचित होऊ शकेल, मग आपण त्या दिशेने काम करू शकतो. जसं मी आधी सांगितलं की जेव्हा नवीन औषध येतो त्याला 8 ते 10 वर्षे लागतात.
बरोबर.
असे 8 ते 10 वर्षे का लागतात? कारण प्रत्येक स्टेपला ते बघावं लागतात की याचं हे बरोबर झालं का नाही, मग पुढची स्टेप अशी की प्राण्यांवर काम करते का नाही.
हां.
नेमकं प्राण्यांवर काम करतं तरी आम्हाला एक नियम आहे की ते काय काम करतं हे सुद्धा आम्हाला स्पष्ट करावं लागतं, ज्याला आम्ही मेकॅनिस्टिक ॲक्टिव्हिटी म्हणतो.
बरोबर. हां.
की नुसतं ताप कमी करतो ठीक आहे, पण तो का कमी झाला, म्हणजे शरीरातलं त्या नेमकं काय कुठल्या ठिकाणी जाऊन त्या औषधाने काम केलं, त्या औषधाने कशा प्रकारचं काम केलं.
हां. नेमकं काय झालं?
कारण काय होतं की ते माहीत पडल्यानंतर समजा तशा प्रकारचं शरीरात दुसरा कुठला अजून द्रव्य असेल तर तुमचा हा जो औषध आहे ते तिथे पण काम करेल, पण तिथलं काम तुम्हाला नको आहे, तिथलं काम तुम्हाला नको आहे, पण तिथे पण काम करेल तो.
बरोबर.
तिथे काम केल्यानंतर काय होईल, ते तुम्हाला जे इफेक्ट येतील ते तुम्हाला नकोसे असे इफेक्ट असतील, ज्याला आपण साईड इफेक्ट म्हणतो.
बरोबर.
तर हे सगळे माहिती जर मिळाली मला तर मी सांगू शकेल की हा जे औषध आहे हे इथे काम करतो, इथे काम करतो, म्हणजे त्याच्यासारखे अजून शरीरात जे दुसरे असतील तिथे पण त्याचे साईड इफेक्ट येऊ शकतात आणि हे आधी आपल्याला ज्याला प्रेडिक्शन म्हणतो ते करता येतात.
सर, एकूणच माहिती खरंच औषध निर्मिती किती छान आहे याच्याकडे चालली आहे.
हो,
सर, आज वेळेअभावी आपण इथंच थांबूया.
चालेल सर,
पुढल्या औषध निर्मितीच्या आणि औषधांच्या संकल्पनावरती आपण पुढल्या भागात बघूया. तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे
चालेल सर. खूप खूप धन्यवाद. आणि मलाही आनंद होतोय की लोकांना या बाबतीत माहिती होते आणि खूप लोकांना त्याच्याबद्दल जिज्ञासा असते आणि नेमकं त्यांना माहीत व्हावे. आपले पण उपक्रम खूप छान आहे. धन्यवाद आकाशवाणी रत्नागिरी.
धन्यवाद सर.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगिराज बच्चे.